आज आपण एक खूप महत्त्वाच्या कायदेविषयक मुद्द्यावर बोलणार आहोत, ते म्हणजे Caveat. Caveat हा शब्द लॅटिन भाषेतून आलेला आहे. त्याचा अर्थ आहे सावधान रहा किंवा पूर्वसूचना द्या. भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये Caveat पेटिशन म्हणजे एक प्रकारची कायदेशीर पूर्वसूचना आहे. सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे Caveat दाखल करून आपण न्यायालयास विनंती करतो की माझे विरुद्ध न्यायालयामध्ये कुठलीही केस, अपील किंवा अर्ज आला असता त्या प्रकरणामध्ये कुठलाही आदेश होण्यापूर्वी न्यायालयाने Caveat दाखल करणाऱ्याची बाजू ऐकून घ्यावी व त्या प्रकरणामध्ये कुठलाही एकतर्फा आदेश पारित करू नये. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट मनोज मेहता आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वाधिक महाराष्ट्रात चर्चेत असलेला विषय मराठा आरक्षण तसेच Caveat या बाबतीमध्ये आपण सविस्तर व कायदेशीर चर्चा करणार आहोत.
मागील काही वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न सबंध राज्यात तापलेला आहे. त्या बाबतीत वेळोवेळी मराठा संघटनांकडून आरक्षण मिळण्याकरिता आंदोलने देखील राज्यभरात करण्यात आली व शेवटी 2/9/2025 रोजी राज्य सरकारने GR जारी केले की हैदराबाद गॅझेटद्वारा मराठ्यांना कुणबी OBC दर्जा देण्यात यावा. OBC संघटनांनी या GRला धोका मानून विरोध केला आणि विविध संघटनांनी GR रद्द होईपर्यंत आंदोलने सुरू राहतील असा इशारा दिला व त्यांनी आपल्या संघटनांद्वारा सदरील GR हा OBC आरक्षणावर हात फिरवण्याचे काम करीत आहे असा आरोप देखील केला. सरकारकडून या OBC संघटनांचा विरोध विचारात घेऊन स्पष्टीकरण दिले की हा GR कुठल्याही परिस्थितीत OBC आरक्षणावर नकारात्मक परिणाम करणार नाही आणि समतोल राखण्यात येईल. राज्याचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी सांगितले की या समस्येचे निराकरण केवळ संविधानात सुधारणा करून होऊ शकते.
सदरील GR आल्यामुळे OBC तसेच मराठा समुदायामध्ये विरोधाभाव निर्माण झाला आहे. त्या निमित्ताने OBC समुदाय कोर्टात व रस्त्यावर लढाई पुकारत आहेत. एकंदरीत पाहता ही घटना सामाजिक असंतुलनाचे प्रतीक बनल्याचे दिसून येत आहे. OBC संघटनेचा विरोध विचारात घेता Rashtriya Chhava Sanghatan यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय मुंबई उच्च न्यायालय तसेच खंडपीठ संभाजीनगर येथे Caveat अर्ज दाखल केला आहे.
Caveat दाखल करण्यामागचा हेतू काय आहे तर माननीय न्यायालयाने कुठलाही निर्णय किंवा GR यास स्थगिती आदेश देण्यापूर्वी मराठा समुदायाचे म्हणणे ऐकून घ्यावे व त्यानंतरच योग्य आदेश न्यायालयाने पारित करावा. एकंदरीत एकतर्फा आदेश मराठा GR विरोधात करण्यात येऊ नये.
मित्र हो, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा आता केवळ जातीय मागणी नाही तर संवैधानिक मूलभूत प्रश्नावली बनला आहे. म्हणून आज घडीस आपणास हे म्हणणे चुकीचे होणार नाही की आता मराठा आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात जरी गेला तरी मराठा संघटनांना आपली बाजू मांडण्याचा हक्क अबाधित आहे. मराठा आरक्षणाविरुद्ध प्रकरण न्यायालयात दाखल झाल्यानंतर OBC तसेच मराठा समाजामध्ये सामंजस्य राहील किंवा नाही हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
या व्हिडिओबाबत आपले विचार काय आहेत? आपल्याला हा न्यायालयीन आणि सामाजिक संतुलनाचा प्रश्न कसा वाटतो याबाबत आपले विचार नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या विविध कायदेविषयक विषयांवर माहिती मिळण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या गावात निर्णय घेण्याची खरी पॉवर कोणाकडे, सरपंच का ग्रामसेवक, हे जाणून घेण्याकरिता आमचा हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद.